माझं नाव आहे मोहनराव कांबळे. मी मुदखेड तालुक्याचा तालुका अध्यक्ष या नात्यानं या तालुक्यामध्ये तसेच भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये भोकर, मुदखेड आणि अर्धापूर या तीन तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन तिथलच्या लोकांचे अडीअडचणी ह्या सातत्यानं सोडवीत असतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि माननीय राजेश्वर हत्ती आंबेरे पालमकर साहेब, जे की आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशानुसार मी या तिन्ही तालुक्यामध्ये सतत फिरून गोरगरीब लोकांचे कामे करण्याचं काम मी तालुका अध्यक्ष झाले झालो तेव्हापासून मी सतत करत असतो. मी तालुका अध्यक्ष म्हणून जरी मुदखेड तालुक्याचा असला असलो तरी मी तालुका मुदखेडमधील सर्व एकूण एकोणपन्नास गावं आहेत. या एकोणपन्नास गावापैकी मी जवळपास चाळीस गावामध्ये पक्षाचे वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे शाखा स्थापन करून पाट्या उभा केलेल्या आहेत. ब मी मुदखेड तालुक्यातील S C, S T, O B C या घटकातील घटकातील जवळपास गोरगरीब लोक जे आहेत त्यांच्या घरी जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येक मतदाराला भेटून त्यांच्या समस्या मी समजून घेऊन त्यांचे कामं करण्याचं काम मी सततपणे आजपर्यंत करत आहे आणि पुढे देखील करणार आहे. मी भोकर विधानसभा या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे आमदार पदासाठी उमेदवारी मी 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 मागितलेली आहे आणि मी आमदार पदाच्या एक मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा इच्छुक उ उमेदवार म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघातून अर्ज केलेला आहे. मी मुदखेड तालुक्यातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून अनेक वर्षापासून काम करत आहे त्यांचं आणि मला सर्व जाती धर्मातील लोकांचा प्रतिसाद हा योग्य प्रकारे मिळत आहे, म्हणून मी खऱ्या अर्थानं या पक्षाचा इच्छुक उमेदवार आहे.
मुदखेड तालुक्यामध्ये जे प्रस्थापित लोक मुदखेड तालुक्याचा, भोकर तालुक्याचा आणि अर्धापूर तालुक्याचा विकास केला म्हणून जे वल्गना करतात हे साफ खोटं आहे. या मुदखेड तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत. एकही समस्या या प्रस्थापित आमदारांनी म्हणा, खासदारांनी म्हणा, कोणीही सोडवलेल्या नाहीत. मी गेले वर्षी एक मोठा मोर्चा काढला नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. या तालुक्यामध्ये बेकारी भरपूर आहे, रोजमजुरांचा रोजमजुरीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, शैक्षणिक प्रश्न हा फ फार मोठ्या प्रमाणात आहे. या प्रश्नाकडे हे प्रस्थापित लोक अजिबात लक्ष देत नाहीत. एवढंच नव्हे, या मुदखेडमध्ये बसस्टँड हे रेल्वे स्टेशनच्या बाजूला करण्याऐवजी या प्रस्थापितानं जवळपास तीन किलोमीटर दूर बसस्टँड केलेला आहे. कारण हा जो प्रस्थापित आमदार आहे तो कट्टर जातीवादी आहे. त्यांनी या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयाचा विकास केलेलाच नाही. मागासवर्गीयाचा विकास होण्याची पाळी आली त्यावेळेस त्या योजना यांनी दूर दूर नेलेल्या आहेत. उदाहरणामध्ये म्हणून सांगतो मी, या ठिकाणी जर बसस्टँड झालं असतं, रेल्वे स्टेशनच्या जवळ जर बसस्टँड झाला असेल, तसा नियमच आहे सा शासनाचा की रेल्वे स्टेशनच्या पाचशे मीटरजवळ अंतरावर बसस्टँड असलं पाहिजे. परंतु हे बसस्टँड जे आहे त्यांनी तीन किलोमीटर दूरवर नेऊन ठेवलेलं आहे. कारण या बसस्टँडच्या जागेच्या जवळ मागासवर्गीयाची वस्ती आहे. मागासवर्गीयाचे विद्यार्थी हे बेकार असलेले काही त्या ठिकाणी चहाच्या टपऱ्या टाकत होते, पुन्हा पा पानटपऱ्या टाकत होते आणि आपला उदरनिर्वाह चालवत होता. परंतु यांना उद्योगधंद्यापासून दूर करण्यासाठी म्हणून यांनी हा इथलचा जे बसस्टँडचा प्रस्ताव आहे, बसस्टँड जे आहे ते तीन किलोमीटर दूरवर नेऊन ठेवलेलं आहे. प्रमाणे याच ठिकाणी बसस्टँडच्या बाजूलाच हुतात्मा स्मारक आहे. त्या स्मारकाच्या बाजूला याच प्रस्थापित आमदारांनी ज्यावेळेस ते मंत्री होते त्यावेळेस उड्डाणपुलाचा कोनशिला राहून त्या ठिकाणी उद्घाटन केलं. परंतु इथलचा उद्घाटन उड्डाणपूल हा तीन ते साडेतीन किलोमीटर दूरवर नेऊन टाकला, त्या ठिकाणी बांधण्यात आला. म्हणजे या ठिकाणच्या मागासवर्गीय लोकांचा विकास त्यांना अजिबात करायचा नाही. हे स्मारक आहे, त्या स्मारकाच्या बाजूला याच प्रस्थापित आमदारांनी ज्यावेळेस ते मंत्री होते त्यावेळेस उड्डाणपुलाचा कोनशिला राहून त्या ठिकाणी उद्घाटन केलं. परंतु इथलचा उद्घाटन उड्डाणपूल हा तीन ते साडेतीन किलोमीटर दूरवर नेऊन टाकला, त्या ठिकाणी बांधण्यात आला. म्हणजे या ठिकाणच्या मागासवर्गीय लोकांचा विकास त्यांना अजिबात करायचा नाही, एस सी असो, एस टी असो की ओ बी सी असो. या उद्देशातून मी सर्व गोरगरीब जनता आणि S C, S T, O B C लोकांना एकत्रित करून यावेळेस मी जर आमदार झालो तर या तालुक्यातील या विधानसभे परिसरा विधानसभा तालुक्यातील लोकांना मी सु पहिल्या प्रथम ते सुखी कसे होतील याकडे मी लक्ष देणार आहे. त्यातल्या त्यात या तालुक्यामध्ये बेकारीचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. बेकारीसाठी या तालुक्यामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये अर्धापूर असो, भोकर असो किंवा मुदखेड असो या ठिकाणी लघु उद्योग स्थापन करणार. त्याचप्रमाणे मोठा जर उद्योग जर जर होण्याची शक्यता असेल तर त्या ठिकाणी मोठा उद्योग आणून हजारो विद्यार्थी हे कामाला लावून त्यांना रोजगार मिळवून देण्याचं काम मी करणार आहे. या तालुक्यामध्ये आणि भोकर तालुक्यामध्ये बरेच गोरगरीब लोकांनी याचा काय या दोन दोन तिन्ही तालुक्यामध्ये गोरगरीब लोकांनी गायरान जमिनी पकडलेल्या आहेत. ते साठ ते ऐंशी वर्षापासून कसून खातात, परंतु त्यांच्या नावे आजपर्यंत पट्टे करून दिलेले नाहीत. म्हणून मी दोन वेळा मोठ मोठाले मोर्चे काढलेले आहेत या बाबतीमध्ये की शासनाला जाग यावी आणि या गोरगरीब लोकांच्या नावे पट्टे करून देण्यात यावे. म्हणून कालच्याच तेरा तारखेला तेरा सप्टेंबरला मी एक भव्य असा मोर्चा काढला तहसीलवर आणि गायरान जमिनी आणि गायरान जमिनीवर गोरगरीब लोक घरं करून बसलेले आहेत, ते त्यांच्या नावावर पट पट्टे आणि गाय घरं करून देण्याबाबतचा प्रश्न या तहसीलदारासमोर मांडलेला आहे. ते त लगेचच होण्याची शक्यता आहे असं मला वाटते. मी या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आमदारसाठी अर्ज केलेला आहे. जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्या मला जर उमेदवारी दिल्यास मी या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीने प्रचार प्रसार करून मी जिंकून येण्याची हमी मी बाळासाहेब आंबेडकरांना देऊ आजच देतो. आणि या तिन्ही तालुक्यामधला विकास कशा पद्धतीने केला जातो तो मी खऱ्या अर्थानं दाखवून देईल.